आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
व्हॉईस ऑफ मीडिया नूतन पदाधिकाऱ्यांचा मनमंदिर पतसंस्था शाखा माडग्याळ यांच्याकडून सत्कार. व्हॉईस ऑफ मीडिया शाखा जत या पत्रकार संघटनेची नुकतीच नूतन कार्यकारिणी निवड झाली. यामध्ये मच्छिंद्र बाबर यांची तालुका अध्यक्ष, हनुमंत शिंदे जिल्हा उपाध्यक्ष, दत्तात्रय सावंत जिल्हा संघटक, अंबान्ना माळी पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती तालुका अध्यक्ष, नेताजी खरात कार्याध्यक्ष, बाबासो कांबळे डिजिटल मीडिया तालुका अध्यक्ष, नागेश ऐवळे सहसचिव तर रमेश चौगले प्रसिद्धी प्रमुख म्हणून निवड झाल्याबद्दल व त्याचबरोबर पत्रकार दिनाचे औचित्य साधून आज माडग्याळ येथे मनमंदिर पतसंस्थेचे व्यवस्थापक मल्लिकार्जुन जावळकोटे व कर्मचारी यांनी माडग्याळमधील व्हॉइस ऑफ मीडियाच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी व्यवस्थापक जावळकोटे बोलताना म्हणाले की पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ असून हे समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचे काम करत असतात. पत्रकारिता ही निर्भीड असते. आपल्या लेखणीमध्ये किती ताकद असते ते लेखणीमधून दाखवत असतात. पत्रकार हा शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, साहित्यिक क्षेत्राला न्याय देण्याचे काम करत असतो. समाज घटकातील कोणीही असेल अशा प्रत्येकाची ओळख आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजासमोर आणण्याचे काम हे पत्रकार करत असतात. समाजातील विविध प्रश्न मांडून सत्याला वाचा फोडण्याचे काम करत असतात. त्यांचे हे कार्य अमूल्य असून त्यांचा समाजामध्ये सन्मान होणे गरजेचे आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कॅशियर रेखा जाधव यांनी केले. सत्कार प्रसंगी लिपिक दीपक सकरीमठ, लिपिक ऋषिकेश हिरेमठ, लिपिक वैष्णवी सावंत, शिपाई रमेश माळी उपस्थित होते.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.